नमस्कार, आपण सुळेवाडी विटा. माणिक म्हणजे सध्या आदत किंग म्हणून त्याची ओळख आहे आणि खूप छान पळतं वासरू. अजून पण अंधारात आहे, म्हणजे गुलाल भरपूर झालं, 10-12 गुलाल झालं तर पण चर्चेत नाही. वैभव शेठ, कुठला आहे वासरू हे? म्हणजे कुठं आणलेलं काय?
आपण हे घेतलेलं गणेश माळवे झऱ्यातनं. त्यांच्या
झरेची वासर सगळी म्हणजे हीच आहे ती, हा? म्हणजे जे झऱ्याचं वासरू घेतलं निघतंयच पुढे चांगलं.
निघते, जातीच घेते ते पण घेताना घेते ते तसं बघून निरखून त्यांच्यापासून आपण घेतलंय.
कोणत्या कोणत्या बैलावर पाहाल?
घरणिकाच्या राजाभर पळाला आणि सरपंच भर.
कोळंबे सरपंच बर, परत टिटवीवर पळालो सुपण्याच्या, चॉकलेटवर पळालो रामसवाडीच्या, परत अंजीरवर माळशिरच्या पळालो.
बर.
जाईल तिथं गट पास तर आहेच.
म्हणजे गटाला अजून पण हरलं नाही.
नाही, गटाला कुठंच हरला नाही.
आज पण गटाला कधी गाडी पडली.
अशी प्रत्येक मैदान गट पास तर आहेच, पण पायरा वगैरे असं काय असतं की बाबा थोड्या छोट्या मोठ्या कारणामुळे जरा उजेडात आपला बैल नाही आला, अशी आमची हे आहे. आणि दुसरं म्हणजे काय, प्रत्येक फायनलला पण 2-4 वेळा 10-12 मैदान फायनल पण बसले.
10-12 वेळा.
हां,
बरं, चर्चेत कुठं आलं वासरू म्हणजे जास्त जास्त?
चर्चेत वासरू आलं पेडगावच्या मैदानात. पेडगावच्या मैदानात गाडी दोन पेर मधनं चांगली पळाली स्पीडनं, 2-3 टांग्यानं राहिली, तेव्हापासून चर्चेत आलं वासरू चांगलं.
बर.
आता पैर ही होते ती पण सीमेला मार खात्या गाडी, गट काढते 4-5 टांग्यानं, पण सीमेला मार खाते.
सेमीला थोडं टाका टाकीत हा.
हा, सीमेला टाका टाकीत मार खात्या. आज दोन मैदानात सीमेला मार खाल्लाय बघा टाका टाकीत थोडक्यात कडनं.
बरं, आता नियोजन चुकतंय का म्हणजे काय सुट्टी काय काय अडचण येते?
नाही गाडी पळत्या पण कडन गाडी लागली की जरा मधल्या गाड्या जरा हे असते ना, दट्ट्या लागते मधल्या गाड्या, गाडी मार खाते.
बर. कितीला आणलं वासरू बरे?
वासरू आणलं होतं 71,000 रुपयाला.
71,000. म्हणजे बाजी आणि ही एकाच धावले होते.
हा, एका दावणीची घेतलं होतं. घेतलं तेव्हा बारकं होतं वासरू लय, 13 महिन्याचं होतं वासरू. आणून परत तयारी करून सगळं फेरं बिरं टाकून आता वासरू चांगलं पळतंय दुई खांदी.
दुई खांदी पळते. वैभव शेट, वासराचा सुट्टीला कसं आहे वासरू, महत्वाची गोष्ट?
सुट्टीला शहाणच आहे.
शान कुठल्या मैदानात कडला पळवलं बरं?
पहिला कडेला भावानगरला पळवला होता कडनं, तेव्हा बी चांगला पळला होता, पण दहीवडीत पण कडन गट काढला होता सोन्या 50-50 केसरीला.
बरं, स्वतःहून पैर येत असतील की मग?
स्वतःहून पैरे आता म्हणजे पैरे येत नव्हतं. आता जरा वासरू जरा पेडगावच्या मैदानात पण चर्चा झालं, आता फोन येते पैऱ्याला, आपण पळूया असं तसं.
पेडगावच्या मैदानाला मित्रांनो आपण ह्यासाठी आलो. पेडगावच्या मैदानाचा गट जर बघितला तुम्ही तर लोक म्हणत एक नंबर करेल आणि सेमी सुद्धा मला वाटते फरकानं काढला होता. एकमेव गाडी होती पेडगावच्या मैदानावर की इतक्या फरकानं गट आणि सेमी काढली. ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर,
आणि त्यावर बैल तो कोण होता?
तो पुष्पा होता कडगुणचा.
बर, कडगुणचा पुष्पा. आणि हे मग फायनल काय झालं, अडचण काय, किती नंबर केला?
काय मला कडन गाडी होती, 4 नंबर केला कडन पळून.
बर.
किती मैदान झाले, म्हणजे किती मैदान राहिला तो?
बैल पळवतोय असं एक म्हणजे एक दोन चार मैदान फेल गेले ते, बाकी बऱ्यापैकी राहिलायच. आणि बैल आतला म्हणण्यापेक्षा काय या क्षेत्रात गती लागते. तुमच्या कडनं पळून 6-6 महिने जर गट गाव ना तर त्या कडला काही किंमत नाही. बैल आत जरी असला तर बैल म्हणजे गाडीला पण चांगला पळतो बैल गाडीवर. आणि कडून काय झालं अजून वेळ आला नाही. म्हणजे कसं असतंय प्रत्येक वासरू म्हणल्यावर मालक जरा समोर हात असते, त्यामुळे अजून मालकाने काही धाडच केलं नाही. आमच्या मित्राचा बैल आहे बंटी शेटचा, तो कडून पाहू शकतो. कारण माहिती आहे का आता ह्या बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मी आता बघतोय असं मला काही जास्त अनुभव नाही. आदत मध्ये एवढा उंचीने एवढा देखना कोण नाहीच. आणि अजून 4-5 महिने दात लावत नाही हो बैल पोऱ्या मापाचा.
आणि आठी तटीच्या वेळेस आता ज्यावेळेस गटाला आपण माणूस मधनं काढतो चिट्टी, पण सेमीला ज्यावेळेस कडी ती तेव्हा कडेला पळायला लागतं. मला वाटतं कुठं भावनाडी
खंबाळ्यात माहित झालं कळंबीचं, त्या महिन्यात गाडी कडून आलती, त्यावेळी कडून पळा. शेवटी कसं आहे वासरू आहे अजून लहान आहे, त्याला एवढं काय म्हणजे कसं असते कडून पळालाच, फक्त आतनं जी गाडी ओढतो का नाही आतनं म्हणजे त्याला काय सांग दैवडीत बी कडून पळाला, थोडी फाटी होती चिखलाची, त्यामुळे सेमीला थोडी गाडी फसली. शेवटी वासरू आहे, अजून त्याला एवढं ज्ञान नाही.
बर. आता आटी तटीच्या वेळेस ती गाडी देत नाही, पण एवढं कळलं.
हा, आटीतटीला गाडी देत नाही म्हणून तर चर्चेत आहे ना. चर्चेत कुठला बैल येतो जो स्पीडचा आहे, कुठं त्यांनी चांगली गाडी घासलेली असते किंवा मारली असते तेव्हाच, त्यामुळे तो चर्चेत आहे. पेडगावला चांगलाच पळला आणि दोन्ही खांदी पळतोय, महत्वाचा विषय. आतनं जरी पळला किंवा कडन जरी पळला दोन्ही खांदी पळतोय.
डावी उजवी खालनं उडी सेमच
नाही. तुला त्याला कसं आहे, कुठला बी खांदा टाका, डावीन टाका उजवीन टाका, जास्त जास्त स्पीड डावीन येतंय. पण असं म्हणजे गाडी जर असली तर उजवीन असतो किंवा डावीन गाडी तर गाडी सोडतच नाही.
बर. अजून कुठल्या मैदानात राहिला होता?
तर तसं बऱ्याच मैदान राहिलं. आता चौधरवाडी एक मोठं मैदान पुण्यापाशी चौधरवाडीला गेलते, तिकडे राहिला होता.
त्यावर पुन्हा पाहिला होता?
नांदेड सिटीचा भारत, भारत संघ गाडी पळली, गाडी फायनल म्हणजे फॉल झाली, गाडी एक नंबर केला, पण थोडी लॉबी झाली गाडी, सुट्टीला थोडं चकमक झाली.
हा, तिथं राहिला. आणि पळून म्हणजे पळून एक नंबर केला, पण लॉबी
केला, फक्त लॉबी झाली गाडी. कारण त्या मैदानात स्पीडची गाडी आणि चांगली गाडी एवढी एकच होती. चांगल्या गाडीने मात देऊन ह्या गाडीने गट सेमी काढला होता. आणि वासरू त्यामुळे तिथं जर चर्चा झालं. आणि दिसाय असणं काय होतंय, काय काय माणसं माणसं म्हणा बैला म्हणा दिसण्यावर जास्त फरक असतो. की दिसायला आता या बैल बैल म्हणजे उतारला तरी माणसं गोळा होती ती. सोयवाडीचा माणिक म्हणून एक प्रसिद्ध झाला, म्हणजे त्या दिसण्यावर त्यानं 90% क्षेत्र कमवले, गाजवले.
या दावणीचा पहिलाच बैल, ह्याच्या आधी कुठला बैल पळत होता?
आता बंटी शेटचा म्हणजे माझ्या अंदाजाने पहिलाच बैल त्याने घेतला आणि नशीब लागतं पहिल्यांदाच बैल घ्यायला आणि एवढा चांगला लागाय माणसं हुडकून झरवाली हुशार माणसं आहेत, तुम्हाला माहित आहे. एवढा चांगला बैल त्याने बी दिला आहेच नाही आणि नशिबाने मिळतो काय त्यासनी बी ह्यासनी बी एवढं माहित नाही, एवढा चांगला उठेल किंवा एवढा एवढा चांगला दिसेल.
देखना बैल आहे मित्रांनो.
तो ह्या आता बैलगाडी क्षेत्रात ह्यो सगळ्यात देखना बैल ह्योच म्हणजे माझ्या हिशोबानं. अजूनही असतील पण आदत मध्ये ह्यो तरी सध्याला टॉपच.
आदत आहे वाटत नाही हो.
नाही काय होतंय त्याची वयानुसार उंची आणि त्याला सांभाळून एकदम एक नंबर आहे. त्या सांभाळ सगळा चांगला केल्यामुळं ते सगळं शरीर बिरीर व्यवस्थित झाले. या
वैभव शेट जरा दात दाखवा की.
अजून 4 महिन्यात, 4-5 महिन्यात जात लावत नाही.
4-5 मिनिटात लावत नाही अजून. त्याचं काय आलंय, वयापेक्षा त्याला सांभाळले चांगलं आणि त्याची खरोखरच म्हणजे जाते गुतीचा बैल आहे. चांगल्या खालीतला बैल आहे. चुकून आणि चांगल्या माणसापाशी चांगली वस्तू येतेच. माणूस फक्त चांगला पाहिजे पुढचा. चांगल्या माणसापाशी वस्तू येते, मग ते किती हुडकून घेण्यापेक्षा नशीब असली तर मिळते ना हुडकून. आता लय माणसं हुडकते वासर, पण मिळत नाही ती.
नुसता दिसून चांगला नाही, पळ त्या पद्धतीने मित्रांनो पळतोय पण. आणि पुढच्या काळात वेगाचा बादशाह आहे मित्रांनो. पुढच्या म्हणजे त्याचा अजून आदत आहे, दुसरा चौसा त्या वयात तर बैल म्हणजे नावारूपाला एक नंबर मध्ये पळेल, कारण आता पण एक नंबर मध्येच पळतोय, पण भविष्यातला स्टार आहे. हिंद केसरी, भविष्यात हिंद केसरीची मैदान गाजवेल असा बैल आहे. धन्यवाद.